हाय, हॅलो, नमस्कार. misushma आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण हळदी कुंकाचं वाण देण्यासाठी एकदम हटके आणि युनिक आयडिया बघणार आहोत आणि हे अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे बनवून सेलसुद्धा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हळदी कुंकासाठी याचा वापर करू शकता. एकदम हटके आणि युनिक आयडिया आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे कागद मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. रुंदीला पण खाली एक इंच घेतलेला आहे आणि उंचीला पाच इंच घेऊन अशा पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. आता हा शेप आपण कापडावरती कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही इथे वेगळा शेप दिला तरी चालेल, बाकी पद्धत मी जशी सांगितली त्याप्रमाणेच करायचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे साधंच कापड घेतलेलं आहे. तुम्ही चांगल्या क्वालिटीचं किंवा खणाचं कापड घेतलं तर ते दिसायला छान दिसणार आहे. ही वस्तू बनवण्यासाठी आपल्याला अगदी थोडंसंच कापड लागणार आहे. तुम्ही मेन कापडाचे दोनच पीस घेतले तरी चालतील आणि अस्तरचे दोन पीस घेतले तरी चालतील, पण माझं हे कापड साधंच असल्यामुळे मी अस्तरासाठी सुद्धा हेच कापड वापरणार आहे. आता या कापडावरती माझे चार पीस बसतात का हे बघितलं आणि त्यानंतर मग मी हे चार पीस कट करून घेतलेले आहेत. आता आपला शेप कट करून झालेला आहे, तसेच कापडसुद्धा कट करून झालेलं आहे. आता आपण ही वस्तू कशी बनवायची हे बघूयात. सगळ्यात अगोदर आपण दोन पीस घ्यायचे आहेत आणि उलट कापडावरती उलट कापड म्हणजे सरळ बाजू आतल्या साईडला ठेवून त्याच्यावरती आपण वरच्या साईडला फक्त शिलाई मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा उलट कापडावरती उलट कापड ठेवून सरळ बाजू आतमध्ये ठेवून त्याच्यावरती आपण शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण हे पलटी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा याच्यावरती दाब शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपले जे दोन पार्ट होते ते दोन पार्टचा आपण एकच पार्ट करायचा आहे, म्हणजे एक साईड करायची आहे आणि ती साईड आपण दुसऱ्या साईडवरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना फक्त आपण खालच्या साईडला एक इंच ओपन ठेवायचं आहे, बाकी आपण सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वाण देण्यासाठी हटके आणि युनिक आयडिया बघायला मिळतील. तसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही युनिकच दाखवत असते, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच समजेल की मी कधी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि तुम्हाला शिलाई रिलेटेड अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून सांगा, किंवा वाण देण्यासाठी अजून कोणती गोष्ट तुम्हाला शिकायची आहे हेही मला कमेंट करून नक्की सांगा. शिलाई मारून झाल्यानंतर आपला हा जो गोलाकार भाग आहे त्या भागावरती आपण थोडेसे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. हे बघा, आपली शिलाई मारून झालेली आहे आणि आपण इथे गॅप ठेवलेला आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल मध्ये ओपन राहिलेल्या भागामध्ये धागे वगैरे निघत आहेत तर तुम्ही ते आतल्या साईडला पलटी करून शिलाई मारू शकता.
आता आपण हा शेप पलटी करून घ्यायचा आहे आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने तो व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला शेप पलटी करून झालेला आहे आणि आपण हाताने थोडासा तो प्रेससुद्धा केलेला आहे. आता आपण हा पीस साईडला ठेवायचा आहे. आता आपल्याला नाडी बनवायची आहे. नाडी बनवण्यासाठी मी सहा ते सात इंच लांब कापड घेतलेला आहे आणि रुंदीला एक इंच आहे. आता आपण नेहमी जशी नाडी करतो सेम त्याच पद्धतीने नाडी तयार करून घ्यायची आहे. नाडी आपली आता तयार करून झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती लटकन लावायचं आहे. तर लटकन लावताना आपण चौकोनी लटकन तयार करणार आहोत. तर बघा, कापड अशा पद्धतीने मी फोल्ड केले जेणेकरून आपला चौकोन तयार व्हावा. मग आता मी त्याच्यावरती शिलाई मारलेली आहे आणि नंतर मग आपण ते पलटी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या चौकोनमध्ये लटकन तयार झालेलं आहे. आता आपण तो एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं की नाही की आपण काय बनवत आहोत ते, तर हे आपण चावी होल्डर बनवत आहोत. आपण जो वरच्या साईडला गॅप ठेवलेला होता त्या गॅपमधून अशा पद्धतीने नाडी आतमध्ये टाकायची आहे. नंतर आपली चावी त्या नॉटला बांधायची आहे आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की आपली नॉट जास्त लांब आहे तर थोडीशी कट केली तरी चालेल. वरती आपण लटकन ओढल्यानंतर चावी आपली आतमध्ये येणार आणि ज्यावेळी आपल्याला चावी पाहिजे असते त्यावेळी आपण चावी अशी खाली करायची आहे आणि चावी वापरायची आहे. आणि ज्यावेळी चावी वापरायची नसेल अशा वेळेला आपण लटकन वरती ओढायचं आहे, म्हणजे आपली चावी वरती जाईल. तर अशा पद्धतीने आपला अगदी पाच मिनिटांमध्ये चावी होल्डर तयार झालेला आहे. अजून यासाठी आपलं एक काम बाकी आहे, ते म्हणजे आपण ह्याला प्रेस बटन लावायचं आहे. आपण जिथे लटकन लावलेलं आहे तिथे प्रेस बटनची एक साईड लावायची आहे आणि दुसरी साईड आपण खालच्या साईडला इथे लावायची आहे.
तर हे बघा, आपलं आता प्रेस बटन लावून झालेलं आहे आणि आपण हे प्रेस बटन का लावलं आणि याचा आपल्याला काय फायदा होणार आहे हे तुम्हाला व्हिडिओ पुढे बघितल्यानंतर समजेलच. आपण चावी अशा पद्धतीने जर पर्समध्ये टाकली तर पर्समध्ये ती चावी हरवण्याची शक्यता असते किंवा आपल्याला पाहिजे तेव्हा पटकन लगेच भेटतसुद्धा नाही. म्हणून आपण अशा पद्धतीचे चावी होल्डर बनवायचा आहे जेणेकरून आपली चावी हरवण्याची सुद्धा भीती नाही आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा चावी भेटेलसुद्धा. तर हे चावी होल्डर वाण म्हणून देण्यासाठी खरंच खूप छान आहे. असं वाण कधीच कोणी दिलं नसेल, त्यामुळे हे वाण देण्याचा नक्कीच तुम्ही विचार करू शकता. तुम्हाला जर स्टिचिंग येत असेल तर एखादं चांगलं कापड वापरून तुम्ही बऱ्याच असे की होल्डर बनवू शकता आणि सेल करू शकता आणि तुम्ही समोरच्याला पटवून देऊ शकता की ही आयडिया खरंच खूप छान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा ही वाणची आयडिया कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.